टोमॅटो किसणीवर किसून तर पहा, काय भन्नाट रेसिपी तयार होते खरंच. यापूर्वी ही रेसिपी कदाचित तुम्ही कधीच केली नसेल. मुलांच्या टिफिनसाठी करा, आदल्यामधल्या वेळेत खायला करा, लंचमध्ये करा, डिनरमध्ये करा किंवा ब्रेकफास्टमध्ये करा. पौष्टिक तर आहेच आणि करायलासुद्धा सोपी. चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
टोमॅटो किसणीवर किसून अतिशय रुचकर आणि भन्नाट चवीची अशी आपण एक रेसिपी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी छान लाल बुंद असे टोमॅटो घेतलेले आहेत. तुम्ही हे टोमॅटो अशा पद्धतीने किसणीने किसून घेऊ शकता किंवा दुसरा ऑप्शन मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. बघा, अशा किसणीने किसायला काय होतं ना, खरं तर खूप जास्त वेळ जातो, पण असं किसलं की छान असा बारीक टोमॅटो आपल्याला मिळतो. म्हणजे त्यामध्ये जी साल आहे ना ती राहत नाही, छान असा बारीक किस मिळणार आहे. पण जर तुम्हाला घाई असेल तर मी अजून सोपी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी काय करायचं, टोमॅटो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. तर बघा, अशा पद्धतीने ह्याच्या ज्या बिया आहेत ना त्या घ्यायच्या नाही आहेत आपल्याला, ह्या बिया काढून टाकायच्या. जर टोमॅटो तुम्ही किसून घेताय तर त्याच्या बिया तशाच येणार, त्यामुळे आपण जर किसून न घेता ही पद्धत फॉलो केली ना तर बघा त्याच्या बियासुद्धा आपल्याला काढता येतील आणि आपला वेळसुद्धा वाचणार आहे. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर किसणीने किसला तर अतिउत्तम. बघा, इथे मी संपूर्ण टोमॅटो अशा पद्धतीने कट करून घेतले. 4 टोमॅटो घेतले आहेत, 3 जणांसाठी हा पदार्थ तयार करते. अशा पद्धतीने मी हे टोमॅटो सगळे कट करून घेतले. पहा, आता आपल्याला काय करायचं, हा टोमॅटो किसणीने न किसता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया किंवा तुमच्याकडे जर मॅशर असेल ना, चॉपर वगैरे, तर तुम्ही त्यातसुद्धा करू शकता. आपण जसा कांदा खूप बारीक कापतो ना, अगदी त्या पद्धतीने टोमॅटो तुम्ही त्यात करून घेऊ शकता. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो घालून छान असा बारीक वाटून घेणार आहे. त्यामध्ये अजिबातच लम्स राहता कामा नये याची काळजी घ्यायची. पहा, खूप हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता आज आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे मी टोमॅटो वाटून घेतला. जर तुम्हाला गाजरसुद्धा इथे वापरायचं असेल तर तुम्ही यासोबत गाजरसुद्धा वाटून घेऊ शकता किंवा इतर कोणत्या भाज्या जर तुम्ही वापरणार असाल तर तुम्ही नक्कीच त्या भाज्यासुद्धा इथे वापरू शकता. अशा छान बारीक करून घेतल्यात तरी चालणार आहे किंवा अगदी बारीक चिरून घेतल्यात तरीसुद्धा चालणार आहे.
इथे मी फक्त टोमॅटोपासून ही रेसिपी करते. आता बघा, याच भांड्यामध्ये ना मी काही मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, तिखट किती तुम्हाला हवं आहे तसं, पण लसूण मात्र भरपूर घाला. आता लसूण आणि मिरच्या घेतल्या की लगेचच आपल्याला यामध्ये आलंसुद्धा घालून घ्यायचं आहे. बघा, असं मी कट करून घालते म्हणजे मग हे छान बारीक होईल लवकर. जर अखंड तुकडा घातला तर तो लवकर बारीक होणार नाही, साहित्य कमी असल्यावरती लवकर बारीक होत नाही. तर आता अशा पद्धतीने बघा मी इथे मिरचीसुद्धा वाटून घेतली. अगदी मस्त असं हे वाटलं गेलं आहे. आता आपण हे या मिश्रणामध्ये काढून घेऊया. तुम्ही इथे मिरची स्किप करून लाल तिखट किंवा पावभाजी मसाला वापरू शकता. पावभाजी मसाल्याने या रेसिपीला खूप छान टेस्ट येईल. तर बघा, इथे मी संपूर्ण मिरची अशा पद्धतीने काढून घेतली. आता आपण यात भरपूर कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीरसोबत तुम्ही पालकचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे, म्हणजे आपण जो पदार्थ करतोय तो छान अजून पौष्टिक होईल. यामध्ये मी अगदी एक चमचाभर पांढरे तीळ घातले, सोबत थोडीशी हळद घातली. त्यानंतरनं एक मोठा चमचा भरून धना पावडर आपल्याला इथे घालून घ्यायची आहे. सोबतच चवीनुसार मीठ घातलं आणि आता यामध्ये आपल्याला बाजरीचं पीठ ॲड करायचं आहे. तर बघा, इथे मी एक मोठी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. एकच वाटी पीठ वापरणार आहे, कारण आपण 4 टोमॅटो घेतले होते, तर त्यासाठी एक वाटी पीठ पुरेसं आहे. जर खूप जास्त पीठ घातलं ना तर टोमॅटोचा जो फ्लेवर आहे तो राहणार नाही. अशा पद्धतीने बघा हे छान मळून घ्यायचे. या पिठामध्ये तुम्ही ज्वारीचं किंवा तांदळाचं, त्याचबरोबर थोडंसं बेसन पीठसुद्धा ॲड करू शकता. आता हे मी छान असं मळून घेतलं, पाहू शकता. तुम्हाला जर यात बारीक कट करून कांदा घालायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता. या रेसिपीमध्ये मी तुम्हाला बरेचसे ऑप्शन दिले आहेत, तुम्हाला जसं आवडेल तशा तुम्ही भाज्या कमी जास्त करू शकता. आता अशा पद्धतीने मी हे सगळे गोळे तयार करून घेते. असं आधीच आपण हे गोळे तयार करून घेतले ना की मग पराठे आपले एकसारखे होतील. तुम्ही पराठे म्हणा, थालीपीठं म्हणा किंवा धपाटे म्हणा. तर बघा, अशा पद्धतीने मी हे सगळे गोळे तयार करून घेतले. इथे आपले टोटल 7 गोळे बनून तयार झालेले आहेत, म्हणजे एका वाटीपासून आपले 7 थालीपीठं तयार होणार आहेत. वाटी थोडी मोठी होती, जर तुमची वाटी लहान असेल तर कमी जास्तसुद्धा होऊ शकतात. बघा, रुमालावरती अशा पद्धतीने हा गोळा ठेवून पाण्याचा हात घेऊन ही थालीपीठं छान अशी थापून घ्यायची. जशी आपण रोजची भाकरी थापतो ना, अगदी त्या पद्धतीनेच थापायचं, काही वेगळं नाही. फक्त कोरड्या पिठाऐवजी पाण्याचा हात घ्यायचा. मध्यभागी असं एक होल करून घेतलं. छान असं पातळ हे थालीपीठ मी थापून घेतलं आहे. आता ह्याला भाजायचं कसं ते सुद्धा दाखवते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
आता मी हे बाजरीच्या पिठात केलं आहे, पण तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये हे सगळं मळून त्यामध्ये 2 चमचे रवा घालून अशा पद्धतीने मळून त्याचे घावणेसुद्धा करू शकता. थोडं सैलसर ठेवायचं, जसं आपण नेहमी डोशांचं पीठ कसं ठेवतो अगदी त्या पद्धतीने सैलसर पीठ ठेवायचं. थोडासा रवा ॲड करायचा म्हणजे छान कुरकुरीतपणा येईल आणि त्याचे डोसेसुद्धा तुम्ही करू शकता किंवा असं घट्ट पीठ मळून तुम्ही त्याचे पराठेसुद्धा करू शकता. थालीपीठं खूप सोपी पडतात, लाटायचं टेन्शन नाही आणि तुटायचं वगैरे सुद्धा टेन्शन नाही. अशा पद्धतीने थालीपीठं केली की पोटभरसुद्धा होतात आणि पौष्टिकसुद्धा होतात. आता पावसाळा चालू आहे त्यामुळे बाजरी तर खाल्लीच पाहिजे आणि बाजरी जरा गरम असते, पावसाळ्यामध्ये बाजरी खाल्लेली चांगली असते. तर बघा अशा पद्धतीने मी दोन्ही साईडनी तेल लावून छान असं हे खरपूस थालीपीठ भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. स्लो फ्लेमवर किंवा अगदीच हाय फ्लेमवरती ही थालीपीठं भाजायची नाहीत, नाहीतर मग थालीपीठांना लवकर असे डाग पडतील आणि थालीपीठ आतनं कच्चंच राहील. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरती ही थालीपीठं मी अशा पद्धतीने भाजून घेणार. मध्ये मध्ये असं सगळीकडनं हलवत आपण हे थालीपीठ भाजलं ना की ते सगळीकडे छान असं भाजलं जातं. तर पहा हे आपण काढून घेऊया. अजून एक थालीपीठ मी तुम्हाला टाकून दाखवते. नंतरचं थालीपीठ टाकताना आपल्याला तव्याला तेल लावायची गरज पडणार नाही, प्रत्येक वेळी तेल लावायची गरज नाही आहे. नंतर थालीपीठाला मात्र तेल आवर्जून लावा आणि इथे तेलाऐवजी तुम्ही बटरचा किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. या थालीपीठांना तूप किंवा बटर लावलं ना तर खूप वेगळी आणि छान टेस्ट येते. मी इथे आता तेलाचा वापर केलेला आहे. तर पहा साईडनी सुद्धा मी तेल सोडून घेतलं, मध्यभागी जे होल आहे ना त्यामध्ये सुद्धा तेल घालायचं, म्हणजे मग हे थालीपीठ छान कुरकुरीत होतं. बघा मध्यभागी कसं ते भाजलं गेलंय, तेलामुळे असं छान असं भाजलं जातं. तेल जर तुम्हाला कमी लावायचं असेल तर तुम्ही कमी प्रमाणात सुद्धा लावू शकता, पण असं थालीपीठांना तेल थोडं जास्त असेल तर ते खायला अजून जास्त छान लागतात. पहा अशा पद्धतीने मी दोन्ही साईडनी छान असं खमंग हे थालीपीठ भाजून घेणार आहे. जोपर्यंत दोन्ही साईडला छान डाग पडत नाहीत ना तोपर्यंत थालीपीठं भाजून घ्यायची, म्हणजे मग ती खायला रुचकर आणि छान लागतात. कच्ची कच्ची लागणार नाहीत आणि अशी पातळच थालीपीठं थापून घ्यायची, भाकरीपेक्षा थोडी पातळ. तर पहा इथे आपलं हे सुद्धा थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. अशा एका चाळणीमध्ये ही थालीपीठं काढून घ्यायची, म्हणजे त्याला वाफ जायला जागा राहते आणि थालीपीठांना घाम सुटत नाही. पाहू शकता तुम्ही किती मस्त रंग आलाय, तीळसुद्धा दिसतात आहे, कोथिंबीरसुद्धा दिसतीये आणि टोमॅटोमुळे अर्थातच थालीपीठाचा रंगसुद्धा लाल आलेला आहे. तुम्ही यात बीटाचा वापर केलात तर अतिउत्तम. तुम्हाला आवडतील त्या भाज्या घाला आणि अशी थालीपीठं नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास जाता जाता एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. उद्या भेटूया, बाय.